श्री स्वामी समर्थ. भारतीय विवाह संस्कृती ही केवळ सामाजिक करार नसून ती एक वाढण्यासाठी नसून त्यामागे एक संस्कृतीशी जोडलेला भावनिक आणि आध्यात्मिक अर्थ आहे. पवित्रता आणि शुभत्व. हळद ही आयुर्वेदात मंगल समजली जाते. तिचा रंग पिवळा, जो समृद्धी, ऊब आणि शुभ्रतेचे प्रतीक आहे. लग्नाआधी नववधू आणि नववर शारीरिक आणि मानसिक पवित्रतेसाठी हळद लावून तयार होतात. ऊर्जेपासून संरक्षण. पूर्वीच्या काळी असे मानले जायचे की हळद वाईट नजरेपासून, नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण करते. म्हणून हळदीसारख्या औषधी वनस्पतींनी वधूवराचं आभाळून संरक्षण केलं जातं. हळद लावताना सर्व कुटुंब एकत्र येतं, हसतं, खेळतं. यामध्ये सामाजिक एकोप्याची भावना वाढीस लागते. ही हळद नंतर वधूवरांच्या घरच्यांना देखील लावली जाते, म्हणजे दोन्ही कुटुंबाचा शुभ संयोग. आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून बघायला गेलं तर हळद ही केवळ धार्मिक नाही, तर अत्यंत प्रभावी औषधी वनस्पती देखील आहे. अँटीसेप्टिक आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म हळदीमध्ये. स्किन डिटॉक्स आणि ग्लोईंग स्किन. लग्नाआधी चेहऱ्यावर आणि अंगावर नैसर्गिक चमक यावी म्हणून हळद लावली जाते. हळद रक्तशुद्धी करते आणि त्वचेला नवीन ऊर्जा देते. शांतीसाठी हळदीचा सुगंध मानसिक शांतता देतो. टेम्परेचर रेग्युलेटर. हळद शरीराच्या तापमानावर नियंत्रण ठेवते. लग्नापूर्वी होणाऱ्या शारीरिक थकव्यामुळे नॅचरल इम्युनिटी बूस्टर. लग्नाच्या आधी शरीरावर प्रतिकारशक्ती वाढवणे अत्यंत महत्त्वाचं असतं. हळद त्यासाठी उपयुक्त ठरते. हळद समारंभात काही रंजक गोष्टी सुद्धा घडतात, जसं की हळद लावताना गाणी म्हटली जातात. वधूला एकाच हाताने लावलेली हळद दुसऱ्या हाताने वराला लावली जाते. यामागे दोघांमधील बंध सशक्त करण्याची भावना असते. अनेक ठिकाणी या विधीनंतर वधू वर एकमेकांना पाहू शकत नाहीत, कारण मंगल पूर्ण होईपर्यंत त्यांना मानसिक शांती मिळावी अशी भावना असते. आपल्या पूर्वजांनी हे सगळं शास्त्रशुद्ध पद्धतीने ठरवलं आहे. पारंपरिक विधीचा आपण सन्मान करायला हवा. त्यामागे वैज्ञानिक कारण समजून घेतल्यावर आपली श्रद्धा आणखी गहिर होते. म्हणूनच पुढच्या वेळेस कोणी हळदीच्या कार्यक्रमाला बोलवलं तर फक्त फोटो काढण्यासाठी जाऊ नका. त्याचा अर्थ आणि भावना देखील मनात ठेवा.
हळद समारंभ परंपरा आणि विज्ञान यांचा सुंदर संगम. या व्हिडिओमध्ये आपण दोन विधींची माहिती जाणून घेणार आहोत. तर दुसरा विधी आहे चुडा भरण्याचा विधी. महाराष्ट्रीयन लग्नात असा एक विधी असतो ज्यामध्ये प्रत्येक स्त्री हरखून जाते, तो म्हणजे चुडा भरण्याचा विधी. ही फक्त एक सौंदर्य वाढवण्याची गोष्ट नाही, त्यामागे आहे एक खोल अर्थ आणि ठोस वैज्ञानिक कारण देखील. चला आता समजून घेऊ महाराष्ट्रीयन लग्नातील चुडा विधीचा अर्थ आणि सुंदर प्रवास. चुडा विधी म्हणजे काय? चुडा म्हणजे सणासुदीच्या विशेष लग्नाच्या प्रसंगी परिधान केले जाणारे काचेच्या पारंपरिक बांगड्या. वधूच्या हातात विवाहपूर्व काही दिवस आधी वडीलधाऱ्यांकडून या बांगड्या भरल्या जातात. या बांगड्या कधी पिवळ्या, हिरव्या, कधी लाल रंगाच्या देखील असतात आणि त्या वधूच्या सौंदर्य आणि पवित्रतेचं प्रतीक असतात. काही ठिकाणी या बांगड्या कुंकू लावून त्यांना आध्यात्मिक महत्त्व दिलं जातं. यामागे पारंपरिक महत्त्व काय आहे ते पाहू आता. चुडा विधी हा फक्त सौंदर्यवर्धक नसून तो आहे स्त्रीच्या नवीन जीवन प्रवासाचा प्रतीकापैकी एक. विवाहपूर्व ओळख. चुडा म्हणजे आता विवाहाच्या मार्गावर आहे याची समाजाला ओळख. तिचं कन्येपासून पत्नी होण्याचं संक्रमण हे याच बांगड्यांनी अधोरेखित केलं जातं. चुडा विधी म्हणजे हा फक्त एक सौंदर्यवर्धक नसून तो आहे भाग्याचं आणि मंगलतेचं प्रतीक मानले जातात. आता पाहूया या विधीमागे विज्ञान काय म्हणतं. हातात कासकडे घातल्यामुळे सतत हलक्या कंपनाचं निर्माण होतं. या कंपनांमुळे रक्तभिसरण सुधारतं आणि मानसिक आरोग्य स्थैर्य मिळतं. बांगड्या हातात ठराविक नाडीबिंदूवर दबाव टाकतात, ज्यामुळे हार्मोन संतुलन राखलं जातं. शरीरातील उष्णता नियंत्रित करणे मुळे शरीरातील उष्णता नियंत्रित राहते आणि त्वचेला नैसर्गिक चमक येते. मानसिक आधार. लग्नपूर्व मानसिक तणाव कमी करण्यासाठी बांगड्यांच्या सहानुभूतीपूर्व प्रभाव होतो. रीतिरिवाज आणि सौंदर्य. मुलींसाठी हा क्षण खूप खास असतो. ते केवळ बांगड्या नाही, तर तिच्या स्वप्नांचा एक भाग असतो. मुली स्वतःचं पायाभूत सौंदर्य सजवतात. चुडा, नथ, कुंकू. बऱ्याच ठिकाणी हा विधी हसत खेळत पार पडला जातो. तेव्हा सुरू होतो तो जल्लोष. काही घरांमध्ये चुडा पाहणं आणि वराने बघणं ही खास छोटीशी मस्ती देखील होते.
ह्यातून संदेश हाच मिळतो, विधी म्हणजे केवळ शोभा नव्हे, तो आहे श्रद्धेचा, वैज्ञानिकतेचा आणि नात्यांचा संगम. बांगड्या हे फक्त दागिने नाहीत, त्या आहेत एक सामाजिक संदेश. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपलं श्री स्वामी समर्थ कुटुंब वाढण्यासाठी आपलं चॅनल शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असेच अनेक माहितीपूर्ण व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत, तर ते सुद्धा बघून घ्या, त्याचा सुद्धा तुम्हाला उपयोग होईल. श्री स्वामी समर्थ.